अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी रोहिणी परत एकदा तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की एक महत्त्वाची गोष्ट, जे म्हणजे 16 तारखेला आहे कालभैरव जयंती. आणि कालभैरव जयंती आपल्याला माहिती आहे की आपण कालभैरव अष्टक जे वाचतो, तुम्हाला माहिती आहे की आपल्याला कालभैरव अष्टक रोज एकदा तरी वाचायला हवं असं सांगितलेलं आहे, असं म्हटलं आहे. कारण कालभैरव अष्टक आपल्या घरातल्या अडचणी, आपल्या जीवनातल्या कुठल्याही प्रकारच्या अडचणी दूर करण्यासाठी, आपल्या घरातले अडकलेले पैसे, आपल्या घरातले जे वादविवाद, कटकटी, ज्या सगळ्या गोष्टी असतात, ज्या कुठल्या त्रासापासून आपल्याला जर का मुक्तता हवी असते तर कालभैरव अष्टक हा एकदा तरी आपल्या दिवसातनं म्हणावं. आणि हे खरंच इतकं इतकं म्हणजे प्रभावी आहे ना, त्यासाठी मी तुम्हाला सांगते, मी रोज एकच गोष्ट करते. मला आहे ना, एक तुम्हाला मूवी माहिती असेल आपल्या स्वामींची मराठी मूवी होती देऊळबंद, त्यातलं जे कालभैरव अष्टकाचं जे गाणं आहे ते इतकं सुंदर आहे. तुम्हाला सांगते, त्या कालभैरव अष्टकाच्या गाण्याने म्हणजे त्या रिदमनी मी ते पाठ, मी मला माझ्या मुलाला ते इतकं व्यवस्थित पाठ झालंय आणि आम्ही त्या सुरात म्हणतो आणि ते रोज एकदा सकाळी आणि एकदा संध्याकाळी म्हटलंच जातं. कारण कालभैरव अष्टक म्हटल्याने आपल्या आयुष्यातल्या सगळ्या प्रकारच्या ज्या अडचणी असतात त्या सगळ्या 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 संपून जातात. आणि बल आपण म्हणतो ना की एक असा आपल्याला एक काहीतरी मार्ग हवा आहे कुठेतरी ती गोष्ट थांबण्यासाठी, ती गोष्ट होण्यासाठी, तर ते सुद्धा घडतं. तर ते खरंच खूप महत्वाचं आहे. त्यामुळे नक्कीच कालभैरव अष्टकचं रोजचं पठण तुम्ही करत जा. त्याचबरोबर आता येत आहे 16 तारखेला, 16 तारीख म्हणजे बुधवारी आहे कालभैरव जयंती. तर या दिवशी आपल्याला काही प्रभावी सेवा करायच्या आहेत, काही प्रभावी गोष्टी करायच्या आहेत आणि आपण त्या कशा कशासाठी, कोणत्या कोणत्या कारणासाठी करू शकतो हे सगळं मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे आपला व्हिडिओ पूर्ण बघा. आणि त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाची विनंती ही आहे की आपण सगळे स्वामी भक्त आहोत, आपण सगळे दत्त भक्त आहोत, त्यामुळे आपल्या सगळ्यांना कमेंटमध्ये लिहायचं आहे श्री स्वामी समर्थ अथवा श्री गुरुदेव दत्त. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ अथवा श्री गुरुदेव दत्त लिहिल्याशिवाय जाऊ नका, ही माझी कळकळीने तुम्हाला विनंती आहे. तुम्हाला आता एक माहिती सांगणार आहे कालभैरव अष्टकाच्या बद्दलची आणि त्याचबरोबर कालभैरव जयंतीच्या वेळेस आपल्याला काय काय करायचं आहे. तर बघा, भगवान श्री कालभैरवांची आपल्याला उपासना ह्या दिवशी खूप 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 प्रभावी आणि खूप महत्वाची आहे आणि त्यामध्ये आपल्याला काय काय करायचं आहे ते बघू आता. तर बघा, आपल्या जे गुरुमाऊली आहे, गुरुमाऊलींनी ही सेवा आपल्यासाठी स्पेशली केंद्रातली सेवा आहे, त्यामुळे स्पेशली तुम्ही ही सेवा करा, ह्यातनं भरपूर भरपूर फायदा होतो. तर बघा, सद्गुरू परमपूज्य मोरे दादांनी श्री स्वामी समर्थ सेवा मार्गातून ग्रामीण व शहरातील हजारो पुरुष व महिला द्वारा कालभैरव ची सेवा घडवून देण्यात आलेली आहे. तर कालभैरवचे कवच निर्माण करून त्यांच्या आयुष्याचे सोने करण्यात येते. त्यामुळे कालभैरव अष्टक हे रोजच्या रोज म्हणणं खूप गरजेचं आहे. त्याचबरोबर त्यांनी कालभैरवची सेवा कशी करावी हे सुद्धा सांगताना असं म्हटले आहे की या देवाच्या मंदिरात जर का तुम्ही हार, नारळ, खडीसाखर वाहून पूजा जर का केली तर तुमच्या आयुष्यातल्या ज्या अडचणी आहेत त्या नक्कीच दूर होतात. आणि त्याचबरोबर जर का तिथे मूर्ती असेल तर मूर्ती असल्यास रुद्र एक वेळा, कालभैरवाष्टक एक वेळा, महामृत्युंजय मंत्र 11 वेळा म्हणून तुम्हाला अभिषेक करायचा आहे आणि त्यानंतर नैवेद्य दाखवायचे आहे, दक्षिणा द्यायची आहे, दक्षिणा ठेवायची आहे. आणि हे करून तुम्हाला भगवान शंकराची आरती करायची, कारण कालभैरव हे भगवान शंकराचाच अवतार आहे, भगवान शंकरांचंच रूप आहे. त्यामुळे तुम्हाला भगवान शंकरांची आरती म्हणायची आहे. संकट काळात तुम्हाला प्रार्थना जर का तुम्ही केली तर हा देव कालभैरव देव तुम्हाला कालभैरव खूप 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 पावतो, तुम्हाला त्याचे भरपूर व्यवस्थित प्रभावी रिझल्ट्स मिळतात हे असं सांगितलं गेलेलं आणि असं बऱ्याच जणांबरोबर झालेलं सुद्धा आहे. त्यानंतर अतिशय जागृत व शक्तिशाली देव असल्याने अति संकट काळात या देवाकडून संरक्षण केले जाते असं सुद्धा म्हटलेलं आहे. तर अति तुमच्या म्हणजे अगदी अडचणीची वेळ आहे, तुम्हाला काहीच सुचत नाहीये, काहीच गोष्ट होत नाहीये, अशा वेळेस जर का तुम्ही कालभैरवला तुमच्या मनापासनं श्रद्धेने भावनेने तुम्ही जर का त्यांना विनंती केली तर तुम्हाला नक्कीच त्यातनं फायदा होतो. त्यानंतर कालभैरव अष्टकाच्या 11 आवर्तनं केल्याने काहींची हरवलेली मुले मुली घरी सुखरूप परतलेले आहे असा सुद्धा बऱ्याचशा जणांना म्हणजे आपण म्हणतो ना की ते असं वाटलं, ते असं भेटलेलं आहे. त्यानंतर काहींना न मिळणारे पैसे, मोठी रक्कम परत मिळाल्याचे, त्याचबरोबर सासू सासरे, पती वगैरे स्त्रीला जर का त्रास देत असतील तर त्या त्रासातून सुटका केल्याचे आणि त्याचबरोबर वाईट धमकीतून प्रामाणिक माणसाची सुटका केल्याचे, त्याचबरोबर बाधे मुळे नोकरीवर अकस्मात न जाणाऱ्या माणसांना नोकरीवर जाण्यास भाग पाडणे, प्रवृत्त करणे, मुलांची, महिलांची, त्याचबरोबर माणसांची भीती नाहीशी करणे, म्हणजे काही काही जणांना बघा काही कारणाची भीती वाटते, त्या लोकांना सुद्धा हा खूप एक प्रभावी उपाय आहे. काय करायचं आहे, फक्त तुम्हाला कालभैरव अष्टकाची 11 आवर्तने, 11 वेळा तुम्हाला कालभैरव अष्टक म्हणायचं आहे. तर आजपासनं जर का तुम्ही, आज आहे रविवार, आज आहे खंडोबाचा वार, आज आहे शंकराचा वार, खंडोबा म्हणजे शंकराचा अवतार आहे, त्यामुळे कालभैरव अष्टकाची आवर्तने 11 आवर्तने तुम्हाला आजपासनं बुधवारपर्यंत करायची आहे. आणि बुधवारी तुम्हाला कालभैरवाच्या मंदिरात जाऊन तुम्हाला अभिषेक करायचा आहे. खडीसाखर, हार, नारळ तुम्हाला तिथे व्हायची आहे. मंदिरात नैवेद्य दाखवायचा आहे. नैवेद्य कुठल्याही फळांचा असू शकतो. दिवा लावायचा आहे आणि दक्षिणा ठेवून तुम्हाला तिथे तुमच्या इच्छा तुम्हाला तिथे म्हणायची आहे. नक्कीच तुमची इच्छा लवकरात लवकर पूर्ण होईल. त्याचबरोबर असे विविध अनुभव लोकांना आलेले आहे, परंतु श्रद्धा आणि भक्ती नसल्यास यात काहीही फरक पडणार नाही असं सांगितलंय. तुमच्या मनात आहे, तुम्ही फक्त म्हणताय की हा असं होतं म्हणून मी जातो, बघून येतो, सांगून येतो, नाही. तुमच्या मनात त्याबद्दलची श्रद्धा, भक्ती ही असायलाच हवी, तरच ती गोष्ट घडेल. त्यानंतर संकटकाळी मृत्युगडांतर समयी संरक्षण करणे या देवतेचे बिद्र आहे. त्यामुळे हल्लीच्या धावपळीच्या धगधगीच्या युगात संरक्षणासाठी, आपल्या स्वतःच्या संरक्षणासाठी सर्वांनी, विशेषतः महिलांनी दररोज एक वेळा तरी हे कालभैरव अष्टक म्हणून आपणाभोवती कालभैरव या देवताचे संरक्षण कवच प्राप्त करून जीवनात सुखी आणि यशस्वी व्हावे असं सांगितलेलं आहे. तर बघा कसं असतं ना, काही गोष्टी असतात, काही पॉझिटिव्ह वाईब्स असतात, काही गोष्टी असतात की ज्याच्याने आपल्याला आपल्या जीवनात बदल घडावं, छान छान गोष्टी व्हाव्या, संकट येऊ नये, काही त्रास होऊ नये, म्हणून एक संरक्षण आपण म्हणतो ना, एक प्रोटेक्टिव्ह शील्ड आपल्या आजूबाजूला आपल्याला तयार करायची आहे. ती प्रोटेक्टिव्ह शील्ड जी आहे तुमच्या आजूबाजूला जर का तुम्हाला निर्माण करायची असेल तर रोज नाही जमलं 11 वेळा एकदा तरी कालभैरव अष्टक म्हणा, एकदा तरी कालभैरव अष्टक ऐका. श्रवण केल्याने सुद्धा आपल्या तोंडातनं त्याचा उच्चार होतो आणि उच्चार झाल्याने आपल्या आजूबाजूला त्याचे प्रोटेक्शन राहतं आणि त्यानुसार तुम्हाला नक्कीच फायदा होतो. त्यामुळे एकदा तरी, जसं मी तुम्हाला सांगितलं, मी सकाळी कालभैरव अष्टक लावून देते, कानावर पडतं, माझ्याच नाही म्हणजे मी म्हणण्यापेक्षा माझ्याच नाही तर माझ्या घरातल्या सगळ्यांच्या, माझ्या मिस्टरांच्या, माझ्या मुलांच्या, सगळ्यांच्या कानावर पडतं आणि त्यानुसार त्यांच्या आजूबाजूला सुद्धा, म्हणजे मी एकटी म्हणले तर माझ्या प्रोटेक्टिव्ह राहील किंवा मे बी असं मी माझ्या घरच्यांसाठी म्हणतेय, पण श्रवण केल्याने सुद्धा जास्ती फायदा होतात. म्हणून श्रवण केल्याने सुद्धा तुम्हाला त्याचं खूप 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 फायदा होईल. त्यामुळे तुम्हाला एकदा तरी कालभैरव अष्टक म्हणायचंय. सकाळी एकदा म्हणा, संध्याकाळी एकदा म्हणा, नाही जमल्यास सकाळी एकदा किंवा संध्याकाळी एकदा, दोन्हीपैकी एकदा तुम्हाला करायचंय. खूप प्रभावी सेवा आहे. आजपासनं बुधवारपर्यंत, कालभैरव जयंतीपर्यंत तुम्हाला जर का 11 आवर्तने करता आली तर अगदीच सोन्याहून पिवळं, पण नाही जमलं तर सकाळी संध्याकाळी एकदा एकदा, नाहीच जमलं तर सकाळी एकदा किंवा संध्याकाळी एकदा, दिवसातनं एकदा नक्कीच म्हणा, तुम्हाला खरंच ह्यातनं खूप फायदे मिळतील. त्याचबरोबर कालभैरवाच्या मंदिरात जाऊन तुम्हाला जयंतीच्या दिवशी हार, नारळ, खडीसाखर आणि नैवेद्य आणि दक्षिणा तुम्हाला तिथे ठेवायच्या आहेत आणि त्याचबरोबर तुमची विनंती त्यांना करायची आहे. नक्कीच तुमच्या मनोकामना पूर्ण होतील, लवकरच तुम्हाला त्यातनं मार्ग सापडतील. तर हा होता आजचा व्हिडिओ. तुम्हाला कसा वाटला, कशा पद्धतीने तुम्हाला माहिती आवडली हे मला नक्कीच कळवा. त्याचबरोबर जसं मी तुम्हाला सांगितलं की आपण सर्वजण स्वामी भक्त, दत्तभक्त आहोत, तर आपल्याला खाली श्री स्वामी समर्थ अथवा श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका, कारण त्यांनी काय होणार, आपल्या नामानी, आपल्या लिहिल्यानी आपल्या सर्वांच्या मुखातून जप होणार. आणि सगळ्यात महत्त्वाचं नामस्मरणाने जप हे खूप महत्त्वाचं आहे. नामस्मरणाने जप करा, बाकी काही करू नका, तप करू नका, काही करू नका, सेवा करू नका, नामस्मरण करत राहा, जप करत राहा, बस तुमच्या आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे ह्या पद्धतीने आजचा व्हिडिओ मी इथेच संपवते. परत भेटूया अजून एका छानशा माहितीबरोबर. तोपर्यंत अशीच आपले व्हिडिओ बघत राहा, काळजी घ्या. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.